पुर्णा रेल्वे उड्डाणपुलाचा पर्यायी रस्ता बनला मृत्यूचा सापळा. पूर्णा शहरातील एम आर I D C कडून रेल्वे उड्डाणपुलाचे काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सध्या उड्डाणपुलाच्या शेजारील पर्यायी मार्ग अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्याची झालेली दुरावस्था इतकी भयानक आहे की रस्त्यावर खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता, हेच ओळखणे कठीण झाले आहे. या खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी आणि चिखलामुळे दुचाकी, चारचाकी वाहनांचे प्रचंड हाल होत आहेत. या मार्गावरून दररोज शेकडो वाहनांची ये-जा होते. मात्र रस्त्यांवरील अडथळ्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून अनेकजण गंभीर जखमी झाल्याचीही माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचे मालकी हक्काबाबत अद्यापही संभ्रम कायम असून असा प्रश्न संतप्त नागरिक विचारत आहेत. पूर्णा शहराच्या प्रवेशद्वाराशी जोडलेला हा रस्ता स्वच्छ अस्वच्छतेमुळे व निकृष्ट स्थितीमुळे पूर्णा शहराची प्रतिमा मलिन करत आहे. या संदर्भात विविध पक्ष संघटनांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. मात्र अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. वाहनधारक, विद्यार्थी, वयोवृद्ध आणि महिलांना होणाऱ्या त्रासाची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी व संबंधित विभागाने तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करून नगर नागरिकांना जीवघेणा त्रास थांबवावा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
हा पूर्णा येथे गावामध्ये जाण्यासाठी हा एक रस्ता आहे. या पुलाच्या पाच वर्षाच्या रखडल्या कामामुळे पूर्णेकरांची अतिशय हाल होत आहेत, कारण यात एक रस्त्यामध्ये खड्डे, पाणी जर पडलं तर कमरेत खाली खड्डे. याच्यानंतर जर बाईक घेऊन दवाखाना, सरकार दवाखाना इथं बाहेर, सरकार दवाखाना सुद्धा गावात नाही आहे. इथले गावातले लोक सरकार दवाखान्यात जायचं म्हणलं, बाई माणूस सोबत असल्यानंतर डबल सीट जायचं म्हणलं, पडलं त्याला कोण जिम्मेदार राहणार? हे सरकार जिम्मेदार राहणार का बी अँड सीवाले का हे नगरपालिकावाले की हे पूलवाले? तर सरकारने थोडंसं गांभीर्याने घेऊन हा रस्ता ताबडतोब चांगला करून देण्यात यावा अशी मागणी आहे.
या रस्त्याची अवस्था बेकार झालेली आहे. एखादं कोणी पडलं राहिलं मेलं, ट्रिपल सीटवाले जाता येणं जायले, बाया पोरायला लेकरायला लय अवघड झालेलं आहे. तरी तो या ब्रिजवाल्यानं, या बँडशीवाल्यानं, रेल्वेवाल्यानं लवकरात लवकर ह्या रोडाचं काहीतरी नियोजन लावून काम करून द्यावे ही नम्र विनंती.